भातकुली तालुक्यातील खोलापूर पोलीस स्टेशन अंतर्गत पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. पंधरा वर्षीय मुलगी रात्री आठ वाजताच्या दरम्यान घराबाहेर निघाली असता नराधमाने बळजबरीने तिचा हात पकडून घरामागील जागेत नेत तिच्यावर अत्याचार केला. रात्रीला बराच वेळ होऊनही मुलगी घरी परतली नसल्याने तिच्या आईने शोध घेतला असता मुलीने आपबीती सांगितली. मुलीच्या आईने तात्काळ खोलापूर पोलीस स्टेशन गाठून या संदर्भात तक्रार दिली आहे. पोलिसांनी आरोपी हरी उर्फ दिवाकर कराळे याच्याविरुद्ध पॉस्कोसह विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करून आरोपीस अटक केली आहे. या संदर्भात अधिक तपास खोलापूर पोलीस करीत आहेत.
पोलीस स्टेशन खोलापूर हद्दीत ग्राम बुधागड येथील फिर्यादी महिलेने दिनांक सहा सात एकवीस रोजी पोलीस स्टेशन खोलापूर येथे येऊन फिर्याद दिली की दिनांक पाच सात एकवीस रोजी रात्री अंदाजे आठ वाजता सुमारास फिर्यादीची अल्पवयीन मुलगी लघवीला घराबाहेर गेली असता ग्राम बुधागड येथील आरोपी नामे हरी उर्फ दिवाकर बारू कराळे, वय अंदाजे तेवीस वर्ष, राहणार बुधागड, याने फिर्यादी महिलेच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची फिर्याद दिल्यावरून पोलीस स्टेशन खोलापूर येथे अपराध क्रमांक एकशे बहात्तर ऑब्लिक एकवीस, भादवी कलम तीनशे शहात्तर, पोस्को कलम चार सहा अन्वये त्वरित गुन्हा दाखल करून आरोपीचा शोध घेऊन त्वरित सदर गुन्ह्यात आरोपीस अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपीचा पी सी आर घेऊन सखोल तपास सुरू आहे.
सपना कोलटेके, Vidarbha news, Bhatkuli.